निरोपा मला निरोप देण्याकरिता पाठवलेला आणि त्याच्यासारखा दुसरा सुखरूप असा मार्ग या जगामध्ये नाही. विठ्ठल. तुकोबाराय म्हणतायत की मी रस वाटायला आलेलो आहे, पण अजूनपर्यंत खुलासा झालेला नाही तो नक्की रस कोणता आहे. तुकोबाराय म्हणजे सामान्य व्यक्ती नाही आहे. जर तुकोबारायांसारखे संत आपल्याला काहीतरी सांगू पाहतायत, उपदेश करू पाहतायत, बोध करू पाहतायत, याचा अर्थ त्यांचा अधिकार मोठा आहे. जेव्हा वैकुंठ गमन झालं तेव्हा फक्त 42 वर्षाचं आयुष्य तुकोबारायांचं, त्यानंतर वैकुंठ गमन झालं. पण या 42 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काय काय तुकोबारायांनी सहन केलं, काय काय त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांना अनुभवायला मिळाल्या, काय काय प्रसंगातून तुकोबाराय गेले, त्यातलं थोडंसं आपण चरित्र पाहिलं पाहिजे. अभंग सहज तयार होत नाही. मला सांगा ना, कविता सहज तयार होते का? काहीतरी आपल्याला ठेच लागते, त्यानंतर ती कविता आपोआप तयार होते. तसंच आहे, तुकोबारायांनी जर अभंग आपल्या पुढे मांडला याचा अर्थ काहीतरी तुकोबारायांना अनुभव आलेला. तुकोबाराय साधा सामान्य विचार करणारे नाहीयेत. अहो, नुसतं तुकोबारायांचं नाव घेतलं ना तर त्या यमाला पण कापारा सुटतो. तुकाराम तुकाराम
नाम घेता कापे यम.
रामेश्वर भट्टांनी पण एका वेळेला त्यांना अक्षरशः जीवोगीत म्हणून मांडलं होतं. कारण तुकोबारायांसारखे संत, बाबा भक्ती करणारे, नामकीर्तन करणारे, विठोबाची भक्ती करणारे, वारी करणारे, पण तरी सुद्धा रामेश्वर भट्टांना असं वाटत होतं आपल्यासारखा श्रेष्ठ कोणी.